नमस्कार, Maval Parisar Newsमध्ये आपलं स्वागत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट यांच्या वतीने लोणावळा नगर परिषद निषेधार्थ घंटा मोर्चा काढण्यात आला. कुमार रिसॉर्ट ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डहाणूकर हॉस्पिटल अशी मार्गक्रमणा करीत लोणावळा नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना निवेदन देत सदर मोर्चाचे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सभेत रूपांतर झाले. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय सूर्यकांतजी वाघमारे काय म्हणालेत पाहूयात.
तीस लाखाचं त्याचं टेंडर येत्या पंधरा दिवसात काढावं, अन्यथा महिला आघाडी बेमुदत उपोषणाला बसणार आहे. आणि महिलांनी सज्ज राहायचंय की बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने आज आपण गुन्ह्या गोविंदाने जगत आहोत आणि बाबासाहेबांच्या पुतळ्याला जर कोण धक्का लावत असेल तर त्या ठिकाणी आपण मैदानात उतरलं पाहिजे. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण पंधरा दिवसात झालं नाही तर युवक आघाडीने बेमुदत उपोषण करायचं आहे आणि सगळ्या युवकांनी यामध्ये तत्परतेने पुढे यायचे. एकाच दिवशी तीन उपोषण या ठिकाणी होतील, युवक आघाडी, महिला आघाडी आणि ज्येष्ठ नागरिक. या लोणावळा शहरातल्या ज्या मूलभूत सुविधा आहेत, आता आचारसंहिता केव्हाही लागेल आणि यांचा आज जो आपण मोर्चा तातडीने जो काढलेला आहे, आचारसंहितेच्या कामामध्ये बाबासाहेबांचे आणि महापुरुषांचे पुतळे लटकवायचे, छत्रपती शिवाजी महाराजांचं काम सुरू करायचं नाही, कारण मे मध्ये मेच्या आतमध्ये या देशाचा पंतप्रधानाची शपथ झाली पाहिजे आणि सोळा एप्रिल लोकसभेची निवडणूक जाहीर केलेली आहे. आणि या कमा कमी कालावधीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं टेंडर निघतंय का नाही हे बघण्याची जबाबदारी माझी एकट्याची नाही. सर्व कार्यकर्त्यांना मी विनंती करीन की आपण नगरपालिकेमध्ये गेलं पाहिजे, त्या ठिकाणी हे टेंडर निघतंय की नाही, टेंडर प्रसिद्ध होतं की नाही. आज जो काही निधी आपण उपलब्ध केलेला आहे आपण आपल्या हिमतीवरती उभा केलेला आहे. बाबासाहेबांच्या आणि महापुरुषांचं पुतळ्याचं सुशोभीकरण आपण कशा पद्धतीने केलंय हे सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि त्याच धर्तीवरती छत्रपती शिवाजी महाराजांचं सभा सुशोभीकरण देखील तितक्याच ताकदीचं झालं पाहिजे, ही रिपब्लिकन पक्षाची भूमिका आहे. मित्रांनो, वेळ आज सकाळपासून आपण आलेलो आहे. पत्रकारांना माझ्या भाषणाची उत्सुकता होती, परंतु बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या आड आम्ही येणार नाही, पार्किंगची व्यवस्था आम्ही तिथं करणार नाही, असे निरोप माझ्या सहकाऱ्यांनी माझ्या कानात सांगितलेले आहेत. मी माझ्या सहकाऱ्यांवरती विश्वास ठेवतो.
की ते या सगळ्या गोष्टीची जबाबदारी घेतील आणि जर पंधरा दिवसामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या तिसऱ्या टप्प्याचं टेंडर निघालं नाही तर मग मात्र या मावळ तालुक्यामध्ये राजयुद्ध झाल्याशिवाय राहणार नाही आणि सगळ्यांचा मी पडदा फाश केल्याशिवाय राहणार नाही. मग तो कोणत्याही राजकीय पक्षाचा असो. या विचारपीठावरून माजी राज्यमंत्री बाळा भेगडेंना मी आव्हान करतो की या लोणावळा शहराच्या विकासाकरता तुमची देखील तेवढीच जबाबदारी आहे. तुम्ही देखील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, अण्णाभाऊ साठेंचा पुतळा असेल, रोपवे असेल, याला निधी उपलब्ध करून दिला पाहिजे. या मतदारसंघाचे खासदार श्रीरंग बारणे त्यांना देखील मी आव्हान करतो की त्यांनी देखील लोणावळ्याला भरघोस निधी दिला पाहिजे. आणि मावळ तालुक्याचे आमदार सुनील शेळके यांना देखील आव्हान करतो की केवळ घोषणा करू नका, भाषण करू नका, लोणावळा शहराला किती निधी दिला आहे, किती निधी देणार हे जाहीर करा, अन्यथा पंधरा तारखेनंतर आमची आणि तुमची गाठ आहे, एवढंच सांगतो आणि माझी या ठिकाणी रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
Maval Parisar News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.